एफ एम एकशे एक अंश चार मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण जाणून घेऊयात स्मार्ट हेल्थविषयी, अर्थातच स्मार्ट आरोग्य. ते चित्र आता फार दूर नाही जेव्हा भविष्यात संवेदी उपकरणं अर्थात सेन्सर्स आपल्या कळत नकळत आपले शरीर तपासतील आणि दूरवर असलेल्या आरोग्य तज्ज्ञांशी स्वतःहून संवाद साधतील. मोठ्या प्रमाणात उपलब्ध डेटाचे काही क्षणात विश्लेषण करून आरोग्यतज्ज्ञ योग्य अशी वैयक्तिकृत औषध योजना आपल्याला सुचवतील आणि थ्री डी प्रिंटर लागलीच त्या गोळ्या आपल्यासाठी प्रिंट करतील. किमान मानवी हस्तक्षेपाशिवाय स्मार्ट हेल्थकेअर यंत्रणा चोवीस तास आपले कर्तव्य बजावत राहील. वैयक्तिक आरोग्य माहिती शेअर करणे खूपच संवेदनशील असले तरीही बदलत्या काळात उपलब्ध आरोग्यविषयक डेटामुळे एकूण मानवजातीला त्याचा फायदा होणे शक्य झाले आहे. म्हणूनच स्थानिक तसेच जागतिक आरोग्य समस्यांचा गुंता लक्षात घेऊन आरोग्य क्षेत्रात परस्पर सहकार्यावर पुनश्च एकदा विचार केला जात आहे. Big data, internet of things आणि नागरिकांकडून वाढत असलेला एकूणच तंत्रज्ञानाचा सकारात्मक वापर हा आरोग्यविषयक कंपन्या आणि सरकारे यांच्यासाठी अनुकूल ठरत आहे. वर्ल्ड हेल्थ संस्थेनुसार जगभरात चार पूर्णांक तीन दशलक्ष तर एकट्या भारतात सहा लक्ष डॉक्टरांची कमी आहे. वाढती लोकसंख्या लक्षात घेता आरोग्य क्षेत्रातील अपुरे मनुष्यबळ मोबाईल हेल्थला भविष्यात अनन्यसाधारण महत्त्व आणून देणार आहेत. अतिशय कार्यक्षम आणि कमी खर्चिक अशा डिजिटल सेन्सरच्या मदतीने वातावरणातील बदल, शुद्धता, तापमान, ध्वनी, कंप, दबाव, पाणी गुणवत्ता, गती, प्रदूषण अशा विविध घटकांचा डेटा जमा करणे शक्य झाले आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगच्या मदतीने उपलब्ध महाकाय माहितीचे पृथक्करण करून दूषित पाणी किंवा अन्न विषबाधा यामागील स्रोत ओळखण्याचे विश्लेषण करता येऊ शकते. ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर करून अवकाशातून तुंबलेल्या पाण्याचे निरीक्षण करून रोगराई नियंत्रणात आणता येते. मोबाईल डेटा याचा वापर करून लोकांच्या गर्दीचा ओघ, त्यांच्या प्रवास सवयी यांचा अभ्यास करून झिकासारखे जीवघेणे रोग आटोक्यात आणले जाऊ शकतात. शहरातील कोणत्या ठिकाणी कोणते रोग पसरत आहेत आणि काय उपाययोजना करायला हव्यात यासाठी स्थानिक प्रशासने आणि वैद्यकीय विभाग माहितीचा आधार घेत आहेत. प्राप्त माहिती सार्वजनिक करून नागरिकांमध्ये आरोग्यविषयक जागरूकता निर्माण केली जात आहे. त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीत संभाव्य अफवांनाही आळा बसतो आणि कायदा आणि सुव्यवस्था टिकून राहण्यास मदत होते.
प्रगत राष्ट्रांत डिजिटल हेल्थ रेकॉर्डच्या माध्यमातून नागरिकांना त्यांची आरोग्यविषयक प्रत्यक्षदर्शी माहिती मिळते. त्यामुळे त्यांना योग्य त्या प्रतिबंधात्मक दक्षता घेणे शक्य झाले आहे. व्यक्तींच्या अश्रूंचे विश्लेषण करून शरीरातील ग्लुकोज पातळी मोजणारे गुगल स्मार्ट ग्लास तंत्रज्ञान, ऑर्गन ऑन चिप, वाढत्या मधुमेही रुग्णांची संख्या लक्षात घेता रक्तातील साखर नियंत्रणासाठी स्वयंचलित कृत्रिम स्वादुपिंड, स्पर्शविरहित तापमापक अशी नवनवीन उत्पादने भविष्यातील आरोग्य व्यवस्थेचा चेहराच बदलून टाकणारी असतील.